एक अमर एक अमर एक.
मुंबईसह महाराष्ट्रभरात जोरदार पाऊस कोसळतोय. मुंबई, कोकण, विदर्भ आणि मराठवाड्यासह सर्वच भागांमध्ये तुफान पावसामुळे नदी नाले ओसंडून वाहत आहेत. मुंबईमधील अंधेरी सबवेमध्ये पाणी साचल्यानं सकाळी दहा वाजता सबवे बंद केला होता. सायनमधील गांधी मार्केट परिसरातही पाणी साचलं होतं. रत्नागिरी जिल्ह्यात गेल्या दोन दिवसांपासून जोरदार पाऊस कोसळतोय. अनेक नद्यांना पूर आलाय. खेडची जगबुडी नदीनं इशारा पातळी ओलांडली आहे, तर वाशिष्ठी नदीचं पाणी बाजारपेठेत शिरलंय. वांद्री उक्षी परिसरात पूर सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. बाव नदीच्या पुरामुळे अनेक महत्त्वाचे रस्ते पाण्याखाली गेलेत. बीड जिल्ह्यातही पावसामुळे सरस्वती नदीला पूर आलाय. खडकी नदीवरील पूलही वाहून गेलाय.
पूर्ण रेक्की केलेले आहेत आणि एक जण करण्यात
जालन्याच्या घनसावंगी तालुक्यात मुसळधार पावसामुळे अनेक नदी नाल्यांना पूर आलाय. नारोळा नदीचं पाणी गावातील पुलावरून वाहतंय. या पुलावरूनच नागरिकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. यवतमाळच्या पुसद, दिग्रस, उमरखेड, महागाव, राळेगाव, वणी या तालुक्यांमध्ये मुसळधार पावसामुळे शेतीचं मोठं नुकसान झालंय. जवळपास एक लाख तीस हजारहून अधिक हेक्टरवरील कापूस, सोयाबीन, तूर, केळी, हळद, ऊस या पिकांचं नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. हवामान विभागाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून मुंबईसह महाराष्ट्रभरातील नागरिकांना खबरदारी घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. Bureau report, Mumbai Tak.